काय लवड्या, काय लवड्या, लवड्या, काय लवड्या,
लवड्या पिला ना गप्पा.
आपण का चुत्ती आहे का माझा चोक?
काच फुटगेला.
चोक.
लवडे.
लवडे, आपण काय चुत्ती आहे का लवडे? चोक.
मग ऐक, मग ऐक मारताय.
हमरे मोठ्या लवड्या, त्याच्या अवकात आहे का लवड्या? त्याच्या आईचा भोसडा आहे त्याच्या.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचा स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या गौरव शेठचा बड्डे. तर आमची सगळी पोरं चाललोय मस्त farmhouse ला. तर आता अजून जाम पोरं आहेत आम्ही, तर बाकीचे नाक्यावरती भेटणार आहे. तर जाम मजा येणार आहे. आता माहिती आहे नुसत्या उलट्या होणार farmhouse ला. बघा सगळे उलटी बॉय तर आहेत आज. तर चला काही फटाफट जाऊ आता आणि तुम्हाला farmhouse मध्ये भेटू. आता याच्या बड्डेला कसे गुलाबजाम हे बारीक बारीक पोरांना वेपारी पण घेतला जाता. काय का रे गोपाल चणे? ये
कबूतरला खायला.
ये वो भाई समोसे का ऑर्डर दिया था अपन ने, बन रहा है क्या? <laughs> हाँ, ये तो बोलतो बन रहा है बोलता है.
लोगों का समोसा हुआ है अपना, मिर्ची भी डाला.
मी काय ऑर्डर कांदा काट के दे ना. हे गावऱ्या ते गुलाबजाम घेतले पोरांचे, बोल ना बाबा, कर ना पार्सल.
हे किती घेऊ? हे पाच घेऊ का आईस्क्रीम मध्ये? लग्न झाल्यावर.
ए गुलाबजाम दे ना ऑर्डर.
हे लग्न झाले, पाच आईस्क्रीम आहे.
काही हे बघा गरीब लोक, गरीब लोक आहे बघा. हे बघा त्यांना वाटतं कधी farmhouse ला पोहोचतोय काही कधी त्यांची चर्चा चालू आहे की कधी farmhouse ला पोहोचतोय त्याची चर्चा चालू आहे. का घे रे घे. हे घे, उचला, हे उचला लागलं घे. हे चला नका, चला चला. तर आम्ही केक घ्यायला आलोय ना आता पोरांकडून वर्गणी काढू 50-50 रुपये केक साठी. ए पळू नका रे. काही इथं बघा कामासाठी मुली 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 पाहिजे कामासाठी. हे घ्या. ताई याला घेता कामाला. हे काय मुलगी नाही बघ कामासाठी. 50-50 द्या रे, द्या रे गौऱ्या, पैसे द्या 200 रुपये केक साठी. गौऱ्या कमी पडलात रे काही. हे 200 रुपये दे ना आम्हाला केक साठी, कमी पडला ते. तर गाई चला आता आम्ही farmhouse ला पोहोचलोय. तुम्हाला farmhouse मध्ये दाखवतो.
हे जोड घेतली.
हे बघ, नुसती वडापाव. गौरव शेटने वडापाव आणला ते खायला पोरांना. अरे तू चार खाशील बोलतो आता. करण काय बोलतो करण?
मजे में भाई.
मजा में ना एकदम. हा मांग्या काय बोलतो मांग्या? फुल मजा करायची का? हा तर गाईज आता वडेपाव वगैरे खाऊ, नंतर तिथं आपली एंट्री करू. आणि मग आपले इथं 3 स्विमिंग पूल आहे, तुम्हाला दाखवतो farmhouse थोड्या वेळात. तर पहिले नाश्ता करू. तर गाईज आता मी स्विमिंग पूलसाठी सनस्क्रीन लावले आता मस्तपैकी. आता बघू आपण जरा सनस्क्रीन घसून किती गोरा होतो ना किती नाही मी. तर चला गाईज बघा सनस्क्रीन लावले तर किती गोरा झालोय मी. फर्स्ट टाइम सनस्क्रीन लावले. आता गोरा झालो मी. चला आता अंघोळ धुवाला.
वन साइड हमारा कुत्ता. चल, निघाल.
ए कडक आला कडक.
ए, घे, ए. घे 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 घे. नका नका, ए मारामारी झाले, ए मारामारी नका रे. घे याला, घे याला, घे घे, गोट्याला घे, गोट्याला घे, गोट्याला घे, घे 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 घे. ये वरती, वरती, ये मागं पडा का, ये मागं पडा, ये ठेव ना, ठेव ना, मागं चल, मागं चल, मागं चल. ये लादी लादी लादी, ये मागं चल, मागं चल, जाऊया. ए, एक वेळा आई.
काय आहे? काय लावलंय? काय लावलंय? काय लावलंय? काय आहे? काय आहे? मग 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 इकडे बघ, इकडे बघ. ये ये, मग उडी मार, मग उडी मार. मग उडी मार. कुठे उचल, कुठे? पडल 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 पडल. चल. मग ए मग ए मग मग इकडे बघ, मग इकडे, मग इकडे मार, कुठे मार, कुठे मार. काय आहे गौरा, काय ते? ए भूत, ए भूत, बाहेर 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 बाहेर.
जादू आहे, जादू.
काय? ए, ए, ये, ये, ये. मांग्या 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 मागे मागे घे घे घे. एक नंबर, एक नंबर, एक नंबर. घे घे. काका, काही नाही, काही नाही. इकडे इकडे मग इकडे मग इकडे मग इकडे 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 इकडे. घे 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 मग घे. चष्मा घाल, चष्मा घाल. इकडे घे. एक नंबर, एक नंबर, एक नंबर. क्या बात है, क्या बात है. गोटा घे, गोटा घे.
Akshay kkc
Akshay का कैसे?
कैसे बोलते हैं? Akshay kkc fan है, क्या बोलती पब्लिक? बोल ना तू, क्या बोलता है तू?
अक्षय.
अक्षय भाई के नाच नहीं करते पब्लिक, क्या बोलती पब्लिक? आणि मला चांगले.
मग मग त्याला घे, त्याला घे, त्याला घे, त्याला घे, त्याला घे, त्याला घे. या ना, या ना, या ना, या ना. काय मग, काय मग, काय आहे?
होलीला सिल्वर कलर मारतो.
हे होली आहे का?
होली, होली आले होली.
मग या ते काढ ना, 2 मिनिट काढ ना, काढ ना, काढ ना. ते आग लागली, आग होते का बघू.
हो.
डोले पुस ना, डोले पुस. मग या तू तर भूत झाला रे.
क्रीम आली पोरांनी.
बाबा लाल लाल. जा जा जा, जा पुलात जा, जा पुलात जा.
जाऊ ना.
जा, मी आहे, जा तू. तू काय बोला स्विमिंग पूलवाला, जा तू.
चला. एक उडी मारू, मस्त जंप उडी मारू काय?
जम्प, जा तू.
तो.
काय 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 काला मग या काय आहे? मायन.
गोरा व्हायचा क्रीम आहे बघा सगळ्या मध्ये. आता संपली क्रीम आहे आपल्याकडं.
संपरी क्रीम, संपरी क्रीम, एवढी भारी क्रीम आहे का?
एवढी भारी क्रीम आहे ना, एवढं कुठंच भेटणार नाही.
हा.
एवढं गोरा होईल 2 दिवसात.
आईच्या गावात.
लवकरात लवकर जा, क्रीम घेऊन ये, संपली क्रीम.
उचला, उचला याला, उचला याला, उचला. घे घे घे, कर घे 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 घे, कर घे, कर घे, कर घे, कर घे, कर लाव याला, लाव लाव याला, लाव लाव याला. मग येता, मग येता, गोटे येता, गोटे येता, गोटे येता, गोटे येता. मग आईच्या का डुबला, डुबला मासा, डुबला. वर येतो. चालतो वरती, वरती, वरती. थांब थांब. चायला सिल्वर मासा, सिल्वर मासा. आईच्या मग या. ए तू गोटे बघ, गोटे बघ, गोटे बघ, गोटे येतो बघ. थांब ना, थांब ना. गोट्या लपला, गोट्या लपला, गोट्या लपला, गोट्या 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 इकडे, ए गोट्या इकडे, गोट्या थांब ना, गोट्या याची मान बघा आईच्या गावात.
हे चाला अक्षयला.
काय काय भांडणा होते, होते भांडणा होते. आज आज भांडणा चालते मला. मारा मंगल मग कुठे फेक्या फेक्या येत आम्ही तुझ्याला मोबाईल जाईल.
पप्पी घे त्याची, पप्पी घे.
घे मग घे, घे मग पप्पी घे, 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 मग पप्पी घे,
ए ए पप्पी घे, पप्पी घे.
मग पप्पी घे, मग पप्पी घे, मग मग ए मग पप्पी, मग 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 इकडे बघ.
लवड्या, डोळे
मार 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 मग मार.
गोट्या मार त्याला, गोट्या मार त्याला.
गोटा मार.
तम एकामेकाला घसतात, थांब तम एकामेकाला घसतात, थांब थांब. ओली मग कुठे कुठे थांब, इमानदार, इमानदार, मारा मारा.
गौऱ्याला.
मी थांब इथं बघ, इमानदार इथं थांब, इथं मारा. मी इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. गाईस गोट्या बघ, इकडे बघ, इकडे लवकर. उन्हात उन्हात लय मार. मी कट्टी गेल मग कट्टी मी घरी हाकला तो घरी. इकडे बघ. नाही, शपथ शपथ नाही. अरे ते सनस्क्रीन तू खरं गोरा आले, गोरा आले. ऐक ना, खरं आले.
थांब, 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 मी पुसतो, थांब.
इकडे बघ. गौरा घे, गौरा घे, गौरा घे, गौरा घे.
गोटे तोंड, ए, तोंड, तोंड दाखव, तोंड दाखव, तोंड दाखव, तोंड दाखव. मग इकडे, मग इकडे. तोंड दाखव, तोंड दाखव, याचं तोंड दाखव. ए, तोंड दाखव, तोंड दाखव, याचं तोंड दाखव. तोंड दाखव, तोंड दाखव, याचा तोंड दाखव, तोंड दाखव. मग तोंड दाखव, मग तोंड दाखव, तोंड दाखव. मग तोंड दाखव, याचं तोंड दाखव. गौरा केस वरती कर, गौरा केस वरती कर. पल्ला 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 पल्ला. गौरा पळतोय, गौरा पकडायला, गौरा पकडायला, गौरा पकड. गोडेकडे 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 इमानदारी. गाईस बघा, हे येत नाही. तिकडून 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 फोकरा त्याला, फोकरा तिकडून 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 तिकडून. आला का? आला का? आला का?
इकडे जागत नाही.
हे कुठे गेला? गोडेकडे गोडे, इमानदारी इमानदारी इमानदार तिकडे, इमानदार इकडे, इमानदार इकडे, इमानदार इकडे, इकडे, लवकर ये, लवकर ये.
आता मी येतोय.
अरे काय नाही, मेणबत्ती पेन रुक, 2 मिनिट रुका, ये 2 मिनिट रुक. दाता.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Gaurya. Happy birthday to you.
ए चटका बसला गौऱ्या. तिकडे गौऱ्या करता. गोट्या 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 गोट्या.
हॅपी बर्थडे गौऱ्या.
ए थांब गौऱ्या. अर्जुन अर्जुन अर्जुन.
केक. Happy birthday Gaurya.
Happy birthday Gaurya, happy birthday Gaurya, happy birthday Gaurya, happy birthday Gaurya. ए, रुक रुक रुक, अरे रुक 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 रुक, इसको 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 लो, इसको लो, बर्थडे बॉय को लो. जायला मेरे को भी माखा रे. इसको लो ना, इसको लो ना, इसको लो.
खा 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 खा.
गोटे के उसको लगा इसको. डे टू you Mangya Mangya का? अरे मला वाटलं गौऱ्या आहे.
मला वाटलं गौऱ्या आहे, गौऱ्या.
तर गाई चला, आता आमचा जेवण टाइम झाले. बघा आता आपली सगळी पोरं जेवायला बसला ते. गौरव, happy birthday, happy birthday, happy birthday.
Happy birthday Gaurya.
हो हो, उलटी वाला पाहिजे आज.
कमी झाले सॉरी.
नाही, आम्हाला अजून पाहिजे. कांदा मामाने कांदा लिंबू आणले आता एकदम.
सोय काही कमी झाली का आपली?
नाही, ती तर आहेच रे, पण अजून आम्हाला बाकी आहे.
रसा रसा.
हा रस्ता भेटतो. हा, काय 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 हा रस्ता मामा.
रसा रसा पाहिजे रसा.
कुठला कुठला रस्ता पाहिजे आपल्याला?
चिकनचा रस्सा पाहिजे.
आपला गाणं घे, आपला गाणं घे.
त्या Akshay kkc नावाचा ब्रँड आहे ना आपल्या भावाचा आहे.
ए, बाबा, ना, बाबा.
इसको मारना है फिर.
किसको माने का?
इसको इसको.
नाही, आपला भाऊ येतो.
तो
ए नाही नाही नाही, आपला भाऊ येतो, आपला भाऊ येतो आपला.
ए गाणं बजा, गाणं.
गाणं.
Akshay kkc गाणं बजा, मारना है
आईच्या गाव गोट्या नको आपल्या इकडं. गाई चला, तुम्हाला माहिती आहे. जल्लोष कुठे जल्लोष?
जल्लोष झाला पाहिजे.
गौरव भाईचा बड्डे, गौरव भाईचा बड्डे. गोट्या गोट्या, गौरव भाईचा गाणं घ्या आपल्या.
गौरव भाई जल्लोष झाला पाहिजे, लय माराल.
एक नंबर.
लय मारत तर farmhouse.
घे घे घे. हा गौऱ्या.
ए गौरव भाई नावाचं ट्रेंड, नाव नाही भावाचं आहे तो ट्रेंड.
ट्रेंड.
जर गौरव भाईचं गाणं लय मारल, लय मारल, लय मारल, एवढं मारल ना भाई. जागा ना त्याला गाणं.
जाऊ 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 जाऊ. गाणं गौरवभाईचं गाणं घे, गौरवभाईचं गाणं घे, गाणं.
गौरव भाई जर गाणं नाही आलं.
गाव रे रे गौऱ्या बोल, तू गाणं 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 बोल, तू गाणं बोल. गौऱ्या बोल ना. हा, बोल ना, मी बोल ना, बोल बोल गोट्या, गाणं बोल, गाणं बोल रे.
अरे गौरव kkc नावाचा ट्रेंड, नाव नाही भावा तो आहे र ब्रँड.
ए गाडा एक नंबर.
गौरव kkc कोण बोलतोय? लय मारतो आम्ही बे.
आता आम्ही गोट्या काय तू बस ना जेवायला गोट्या तू गाई सगळी पोरं गोट्या काय जेवायला बसले? गोट्या काय विषय?
हा खुर्ची नाही ह्याचं जेवायला कसं खुर्ची खुर्ची भेटतो ना, खुर्ची खुर्ची ना, खुर्ची जेवायला.
म्हणजे खुर्ची कुठे ठेवलेला?
शिवाय देतो.
ए नका रे, ए नका रे, ए नका रे गोट्या. ए पडला. ए, अच्छा गावा फुटला. ए पण ए नका भांडण करू जायला तुमच्या तर नाही तर भांडण पोट फुटला इथं.
माझे हात बघ.
मग ते दोघांचं चालू होतं ना, ते दोघांचं चालू मग तुला हात लावडा, मग आम्हाला का बांगड्या का लावड्या?
माझे हात बघ घाटू. ए, शिव्या देऊ नको, समजला ना तू?
मेरे को
बोलेला.
मला काय
गोट्या, थांब रे एक मिनिट.
जायला मी बोललो तुला.
गोट्या लवड्या आपल्या शिव्या देतो तो. आपण तर चुकी आहे का? लवड्या, आपण चुकी आहे.
ए नका रे भांडण करू रे, भांडण करते ए भांडण.
आपण का चुकी आहे का? माझा चोक
काच फुट गेला.
चोक लवडे, आपण काय चुकी आहे का लवडे? हे चोक
मग ऐक, मग ऐक ना.
थांब रे गोट्या लवड्या, त्याच्या अवकात आहे का लवड्या? त्याच्या आईचा भोसडा आहे त्याच्या. हे चोक.
आता शांत बसा, गप्प बस.
काय लवड्या? काय लवड्या? काय लवड्या? काय लवड्या?
लवड्या पिला ना गप्प.
काय पिला म्हणजे म्हणजे
ए तावे तावे नको ए, थांबे, एवढं.
ए गौऱ्या, लवड्या.
ए, नको, ए, थांबे, थांबे. ए, गोपाल, गोपाल, गोपाल.
तर चला गाईस, आमची मजा मजा झाली नाही काय. आता काय हे आपला मित्र परिवार आहे, हे भांडणं होतात काय. हे बघा, मित्रांमध्ये मित्रांमध्ये भांडणं होतात तेव्हाच मैत्री वाढते, बरोबर की नाही?
बरोबर.
बरोबर आहे. तर आता बघा, सगळी आमची पोरं सगळी आमची पोरं सगळी एकत्र आहेत, काय विषय नाही एवढा. आहे, हा, हा, काय?
टवले का अंगोठी गुम.
अंगोठी गुम हो गया तो जा. तर काही चला, आता आम्ही चाललोय घरी आणि ब्लॉग मी इथे इन करतो. अरे हॅलो. तर काही चला, हा ब्लॉग इथे इन करतो. भांडणं होतात, मस्ती असते ती, काय चालतं तुम्हाला माहीत असेल. <laughs> तर चला काही जर हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. Bye bye.